सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आमच्या येथे श्री चक्रधर स्वामी कृपेने वधू चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी ऋतुजा श्री लक्ष्मण काशीनाथ बिन्नर व श्री विठ्ठल पाटील बुवा सदगीर यांची नात, श्री चेतन विठ्ठल सदगीर राहणार डुबरेवाडी, तालुका सिन्नर यांची भाची व सौ वर्षा व श्री सुदाम लक्ष्मण बिन्नर राहणार आडवाडी, तालुका सिन्नर, हल्ली मुक्काम पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांची ज्येष्ठ कन्या आणि वर चिरंजीव अभिजीत श्री भाऊसाहेब व श्री नितीन शिवाजी बिन्नर राहणार आडवाडी यांचे भाचे व सौ शोभा व श्री बाळासाहेब गंगाराम सदगीर राहणार डुबरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांचे ज्येष्ठ सुपुत्र यांचा शुभविवाह मित्ती वैशाख कृष्ण 11 शके 1947 अर्थात शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी. विवाहस्थळ नंदनवन लॉन्स व मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, संतोषी माता नगर, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. निमंत्रक श्री सुदाम लक्ष्मण बिन्नर, संचालक, Indian agro chemical industry, Pimpalgaon Baswant. Shri Tukesh Anna Lahanu Mokhare, वरिष्ठ विमा सल्लागार, भारतीय जीवन विमा, मनमाड. श्री मधुकर लक्ष्मण बिन्नर, संचालक, गगन खवा सेंटर, सिन्नर. हळदी समारंभ गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता विवाहस्थळी.